Snow Music Studio. Snow Music Studio.
नीट परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्याचा गुरुकुल शाळेत सत्कार. digras तालुक्यातील गुरुकुल English medium school C B S E शाळेचा विद्यार्थी कल्पित अनिल खडसे याचा नीट परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल शाळेतर्फे सत्कार करण्यात आला. नीट परीक्षेत कल्पित अनिल खडसे सातशे वीस पैकी सहाशे पंचेचाळीस, नुपूर पद्मावार सातशे वीस पैकी पाचशे चौऱ्याहत्तर गुण प्राप्त करून वैद्यकीय प्रवेशासाठी पात्र ठरले आहे. कल्पित व नुपूर दोन्ही विद्यार्थ्यांची दहावी व बारावी digras येथील गुरुकुल C B S E शाळेत झाली आहे. विशेष म्हणजे बारावी परीक्षेत कल्पित अनिल खडसे जिल्ह्यातून सत्त्याण्णव टक्के गुण घेऊन प्रथम आला आहे. शाळेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विवेक भास्करवार यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका शेख आबेदा बेगम, उपमुख्याध्यापक शरीफ शेख, पर्यवेक्षक, शिक्षक उपस्थित होते. विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. आमच्या पुढील अपडेटसाठी पाहत रहा seven T V news Yavatmal.